नमस्कार. आज आपण ए एन एन न्यूज नेटवर्कच्या काही निवडक बातम्यांवर एक नजर टाकूया.
नमस्कार.
पुणे आणि आसपासच्या परिसरात अ, गेल्या काही दिवसात बऱ्याच महत्त्वाच्या घडामोडी घडल्यात.
हो ना.
यातून शहराचं एक अ, काय म्हणतात त्याला, संमिश्र चित्र समोर येते असं वाटतं.
अगदी बरोबर. म्हणजे या बातम्यांमध्ये कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न दिसतात, काही दुर्दैवी अपघात पण आहेत.
हम्म.
पण त्याचबरोबर काही सकारात्मक गोष्टी, सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमही आहेत.
हो.
या सगळ्याचा एकत्रित विचार करणं महत्त्वाचं ठरू शकतं असं मला वाटतं.
बरोबर. सुरुवात करूया का गुन्हेगारीच्या एका बातमीने? पुण्यातली आहे.
हो, करूया. ती एन्काउंटरची बातमी आहे ना?
अगदी. पुणे गुन्हे शाखेने एका फरार आरोपीचा एन्काउंटर केलाय.
हम्म.
शाहरुख शेख असं त्याचं नाव आहे म्हणे, आणि त्याच्यावर M C O C A म्हणजे महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा लागलेला होता.
बापरे, एम सी ओ सी ए लागणं म्हणजे प्रकरण गंभीर होतं.
हो ना.
आणि मग एम सी ओ का सारखा कडक कायदा आणि त्यानंतर एन्काउंटर, यातून प्रशासन किती कठोर पावलं उचलतंय हे दिसतंय.
बरोबर.
आणि याचबरोबर दुसरी एक बातमी आहे, बुधवार पेठेतली.
ड्रग्सची.
हो, बारा लाखांहून अधिक किमतीचं मॅफेड्रॉन म्हणजे एम डी जप्त केलंय.
बारा लाख?
हो, आणि एकाला अटक पण झाली आहे. हे एम डी म्हणजे कसं आहे की एक धोकादायक सिंथेटिक ड्रग आहे.
हम्म.
आणि इतक्या मोठ्या प्रमाणात सापडणं हे शहरातल्या ड्रग समस्येकडे लक्ष वेधणार आहे नक्कीच.
खरंय, म्हणजे या गंभीर बातम्या आहेतच, पण काही अत्यंत दुर्दैवी अपघातही झालेत.
हो, ती पुलाची बातमी, मावळ तालुक्यातली.
हो, कुंडमळा इथं इंद्रायणी नदीवरचा जुना पूल कोसळला.
अरे देवा.
आणि त्यात जवळपास पंचवीस तीस पर्यटक नदीत बुडाल्याची भीती व्यक्त होतीये. बचावकार्य सुरू आहे, पण घटना खूपच धक्कादायक आहे.
खरंच. आणि त्याच सुमारास मंडणगडमध्ये पण एक घटना घडली ना?
हो, शाळेची भिंत कोसळली तिथे.
आणि शाळा सोळा तारखेपासून सुरू होणार होती म्हणे.
हो, म्हणजे अगदी वेळेवर किंवा ऐनवेळी हा प्रकार झाला. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा मोठा प्रश्न आहे आता.
नक्कीच. आणि लोकांनी प्रशासनावर प्रश्न विचारलेत, आंदोलनाचा इशारा दिलाय असं कळतंय.
बरोबर. या दोन्ही घटनांमधून, म्हणजे पूल आणि ही भिंत, पायाभूत सुविधा किती सुरक्षित आहेत यावर विचार करायला लावतात.
अगदी. पण या चिंताजनक घटनांच्या पलीकडे जाऊन पाहिलं तर पुण्याच्या सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनात काही उत्साहवर्धक गोष्टीही घडतायत.
हो, ती योग दिनाची बातमी एकवीस जूनला.
बरोबर. संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालखी मुक्कामाच्या वेळी एक भव्य वारकरी भक्तियोग कार्यक्रम होणार आहे.
हम्म. आणि म्हणे पाच लाखांहून अधिक वारकरी सहभागी होतील.
हो, हा आकडाच थक्क करणार आहे.
प्रचंड. म्हणजे पालखी सोहळ्याचं महत्त्व आणि वारकरी परंपरा किती खोलवर रुजलेली आहे हे दिसतंय.
हो ना. आणि शहराच्या विकासासाठी पण प्रयत्न सुरू आहेत. आमदार हेमंत रासने यांचं ते अभियान.
स्वच्छ, सुंदर आणि विकसित कसबा, शंभर दिवसांचं. हो.
त्याची सुरुवात अहिल्यादेवींच्या शिल्पकृतीने झाली.
छान कल्पना आहे.
आणि ते कचऱ्याच्या जागी वारसा दर्शवणाऱ्या शिल्पकृती बसवणार आहेत.
म्हणजे शहराचं सौंदर्य आणि वारसा जतन दोन्ही गोष्टी.
चांगला उपक्रम वाटतोय हा. पर्यावरणाच्या बाबतीतही काहीतरी घडलंय ना?
हो, गंगोत्री होम्सचा तो पुरस्कार सोहळा झाला पर्यावरण दिनानिमित्त.
अच्छा.
प्रकाश जावडेकर होते तिथे.
हं.
त्यांनी पर्यावरणपूरक जीवनशैलीचं महत्त्व सांगितलं आणि मेधा ताळपत्रीकर व अनिकेत लोहिया यांना पुरस्कार दिला गेला त्यांच्या कामासाठी.
हं. चांगलंय. स्थानिक पातळीवर काम करणाऱ्यांना प्रोत्साहन मिळणं गरजेचं आहे.
अगदी. आणि व्यावसायिक जगात बघितलं तर लीला पुनावाला यांनी एच आरला उद्योगाचा आत्मा म्हटले.
एच आर म्हणजे ह्युमन रिसोर्सेस.
मानव संसाधन विभाग.
बरोबर. पिंपरीत साठ एच आर लीडर्सना पुरस्कार पण दिले गेले.
म्हणजे कंपन्यांच्या वाढीत कर्मचाऱ्यांचं आणि त्यांच्या व्यवस्थापनाचं महत्त्व अधोरेखित होतं यातून.
नक्कीच. आणि एक राजकीय बातमी पण आहे ज्याची सध्या चर्चा सुरू आहे.
ते अजित पवार गटाच्या आमदाराची भेट.
हो, शेखर निकम यांनी शरद पवारांची भेट घेतली.
हां, कारण काय सांगितलंय?
रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये कृषी ए I centre म्हणजे शेतीसाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचं केंद्र, त्याबद्दल चर्चा झाली असं औपचारिक कारण दिलंय.
पण राजकीय वर्तुळात वेगळ्या चर्चांना उधाण आलं असेल.
नक्कीच. भेटीच्या वेळेमुळे आणि पार्श्वभूमीमुळे चर्चा तर होणारच.
निश्चितच. तर या सगळ्या बातम्या म्हणजे गुन्हेगारी, अपघात, पायाभूत सुविधांचे प्रश्न, तर दुसरीकडे सामाजिक उत्साह, सांस्कृतिक कार्यक्रम, विकासाचे प्रयत्न, पर्यावरण जाणीव.
हम्म. आणि राजकीय हालचालीसुद्धा.
बरोबर. हे सगळे एकाच वेळी पुणे परिसरात घडतंय. एकंदरीत खूप गतिमान आणि गुंतागुंतीचं चित्र आहे हे.
खरं आहे. या सगळ्या घटना एकमेकांशी कशा जोडलेल्या असतील किंवा त्यांचा एकमेकांवर काय परिणाम होत असेल, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरंच.
अगदी. आणि या सगळ्या स्थानिक घटनांचा एकत्रित परिणाम त्या भागाच्या आणि तिथल्या लोकांच्या भविष्यावर नेमका कसा आणि किती खोलवर होतो, यावर अधिक विचार करायला नक्कीच वाव आहे.
हं.
आजच्या बातम्या तर फक्त एक झलक देतात.
बरोबर. त्यामागे अनेक पदर असू शकतात.
निश्चितच.